उद्या संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे. खरं तर मोदी सरकारच्या दुसऱ्या टर्ममधलं हे शेवटचं अधिवेशन असणार आहे, शेवटचं अधिवेशन असणार आहे. त्यामुळे कुठेतरी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या संदर्भात ह्या अधिवेशनात काय घोषणा येते होतात हे आपण उद्या पाहूच. परंतु त्यापूर्वी आज या संदर्भात जे आहे ते शेवटचं अधिवेशन असल्यामुळे देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं आज नव्या संसदेत पहिल्यांदा अभिभाषण अभिभाषण झालं. खरं तर संसदेच्या उद्घाटनाला द्रौपदी मुर्मू यांना बोलावण्यात आलं नव्हतं, त्यावेळी त्यावरून सुद्धा वेगळं राजकारण रंगलेलं पाहायला मिळालं. परंतु आज अखेर अभिभाषण त्यांचं झालेलं आहे. राज्यसभेच्या आणि लोकसभेचे खासदार असतील यांना त्यांनी मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे हे मार्गदर्शन करत असतानाच द्रौपदी मुर्मू यांनी मोदी सरकारच्या गेल्या दहा वर्षाच्या किंवा दोन टर्म जे मोदी सरकार होतं त्या कामाची प्रशंसा केली. प्रमुख कामांचा जो आहे तो आपल्या भाषणामध्ये उल्लेख केला. यामध्ये हे उल्लेख करत असताना त्यांनी असं सांगितलं की स्वातंत्र्य महोत्सव स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव वर्ष वर्ष आपण साजरं करत आहोत आणि हे भव्य संसद भवन आपल्या देशात आलं, देशामध्ये तयार करण्यात आलं. खरं तर एक भारत श्रेष्ठ भारताचं हे प्रतीक आहे, त्यामुळे भारताच्या सांस्कृतिक प्रतीक असल्याचं द्रौपदी मुर्मू यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे देशात संविधान लागू होऊन यावर्षी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे. आपण आपल्या या सरकारच्या काळात ही पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. त्यामुळे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष साजरा करत असताना देशातील ज्या अज्ञात स्वातंत्र्य सैनिकांचं स्मरण करण्यात यावं असं सुद्धा यावेळी त्यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे पंच्याहत्तर वर्षानंतर युवा पिढीनं स्वातंत्र्य संग्रामातील कालखंडाचं स्मरण करावं असे देखील महत्त्वाचा मुद्दा जो आहे त्यांनी द्रौपदी मुर्मू यांनी आपल्या भाषणात मांडला. त्याचप्रमाणे त्यांनी प्रामुख्याने उल्लेख केला तो म्हणजे माझी माती माझा देश या अभि अभियानातून जे आहे ते देशातील प्रत्येक गावातील माती एका कलशात भरून Delhi त आणली गेली आणि तीन कोटींपेक्षा अधिक लोकांनी पंचप्राण शपथ घेतली. एकंदरीतच देशामध्ये सत्तर हजारहून अधिक अमृत सरोवर निर्माण झाल्या असंही द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलं. त्याचप्रमाणे देशातील गंभीर संकटाचा सामना करून जो आहे तो देश वेगाने विकसित होत आहे. अर्थव्यवस्थेच्या बाबतीत त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा सांगितला आपल्या अभिभाषणात, तो म्हणजे देशात गेल्या तीन महिन्यात भारताचा विकास दर जो आहे तो साडेसात टक्क्यांवरती पोहोचलेला आहे आणि ही खूप चांगली गोष्ट आहे असं सुद्धा त्यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे भारत चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यान उतरवणारा जगामधला पहिला देश ठरला. त्याचप्रमाणे राम मंदिराचं जे अनेक वर्षांचं स्वप्न होतं ते या सरकारने पूर्ण केलं. जम्मू काश्मीरमधील कलम तीनशे सत्तर हटवण्याबाबतचा ज्या शंका घेण्यात आल्या होत्या तो तो कलम जे आहे तो दिवस जो आहे तो ऐतिहासिक दिवस किंवा कलम ठरलेला आहे. याचा जो सुद्धा प्रामुख्याने उल्लेख जो आहे तो राष्ट्रपतींनी आपल्या अभिभाषणात केला. त्याचप्रमाणे या सरकारने जे आहे ते वन रँक वन पेन्शन योजना लागू केली, ज्याची गेली चाळीस वर्षापासून खरं तर देशभरा देशातील जे काम कामगार होते किंवा जे लोक होती त्यांनी मागणी केली होती. त्यानंतर वन रँक वन पेन्शन योजना लागू झाल्यानंतर माजी सैनिकांना एक लाख कोटी रुपये मिळाले. भारतात पहिल्यांदा महिला सी डी एस झाल्या, याचं सुद्धा खरं तर कौतुक केलं रा राष्ट्रपतींनी. त्याचप्रमाणे भारताची अर्थव्यवस्था ही येत्या काही काळात जगातील पाच प्रमुख अर्थव्यवस्थांमध्ये गणली जाईल. एकंदरीतच भारताची निर्यात जी आहे ते साडे चारशे पन्नास अब्ज डॉलरवरून सात हजार पंच्याहत्तर अब्ज डॉलरवर झाली. ही सुद्धा भारताच्या प्रगतीच्या दृष्टीने महत्त्वाची बाब आहे. हा सुद्धा मुद्दा राष्ट्रपतींनी आपल्या अभिभाषणात मांडला. त्याचप्रमाणे गेल्या दशकात जे आहे ते सरकारनं सुशासन आणि पारदर्श पारदर्शकतेला प्रमुख आधार बनवणार बनवला आहे देशात राज्यकारभार करत असताना. त्याचप्रमाणे उत्तर प्रदेश आणि तमिळनाडूमध्ये संरक्षण विषयक कॉरिडॉर निर्माण केला. संरक्षण क्षेत्रात जे आहे ते खाजगी क्षेत्राला संधी दिली, भागीदारी दिली आणि अंत अंतराळ संशोधनात युवा स्टार्टअपना संधी देण्यात आली. एकंदरीतच सरकारच्या ज्या महत्त्वाच्या योजना ज्या मोदी सरकारने गेल्या दोन टर्ममध्ये किंवा गेल्या दशकभरात घेतल्या होत्या केल्या आणि ज्याने जनतेला, देशातील जनतेला फायदा झाला, त्या संदर्भात महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते राष्ट्रपतींनी मांडले. दरम्यान हे अधिवेशन उद्यापासून सुरू होत आहे. खरं तर गेल्या जे विशेष अधिवेशन झालं होतं त्यावेळेस विरोधी पक्षातील जे खासदार होते त्यापैकी सेहेचाळीस खासदारांना निलंबित करण्यात आलं होतं. या खासदारांचं निलंबन सुद्धा मागे घेतल्याची आज आपल्याला पर्यंत माहिती आलेली आहे. खरं तर संसदीय कामकाज मंत्री प्रल्हाद जोशी यांनी ही माहिती दिलेली आहे. असं सांगितलं की त्यांनी हे शेवटचं अधिवेशन आहे या सरकारचं, त्यामुळे प्रत्येकाला जो आहे ते आपल्या मतदारसंघातले प्रश्न मांडण्यासाठी किंवा बोलण्यासाठी संधी दिली जावी. त्यामुळे सरकार एक पाऊल मागं घेत आहे आणि जे सेहेचाळीस खासदारांना निलंबित करण्यात आलं होतं त्या सेहेचाळीस खासदारांचं निलंबन रद्द करण्यासाठी लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला आणि राष्ट्रपती उपराष्ट्रपती जे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात त्यांना आम्ही विनंती केलेली आहे आणि या दोन्ही सभागृहातील मिळून जे खासदार निलंबित केले होते त्यांचं निलंबन सुद्धा मागे घेण्याचा निर्णय आज झालेला आहे. त्यामुळे राष्ट्रपतींचं अभिभाषण आणि जे खासदार निलंबित झाले होते त्यांचं निलंबन मागे घेण्यात घेण्यात आलेलं आहे. त्यामुळे Delhi तली ही आजची दिवसभरातील महत्त्वाची घडामोड होती. दरम्यान उद्या देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन हे देशात मोदी सरकारचं जे आहे ते शेवटचं अंतरिम बजेट मांडणार आहे. खरं तर हे बजेट पुढील तीन महिन्यासाठी असणार आहे, कारण यानंतर पुन्हा जे सरकार सत्तेवरती येईल ते उरलेल्या महिन्या उरलेल्या जे बजेट असेल ते त्यानंतर पुन्हा एकदा अधिवेशन होईल आणि ते बजेट पुन्हा मांडण्यात येईल. त्यामुळे उद्या या बजेटमध्ये नक्की काय घोषणा होतात हे सुद्धा याच्यावर सुद्धा आपलं उद्या दिवसभर लक्ष असणार आहे.